आज आपल्या जिल्हा परिषद क्रमांक दोन इथे माता पालक मेळावा घेण्यात आलेला आहे. तरी म्हणजे माता पालक मेळावा म्हणजे स्पेशली महिलांसाठी असते आणि ते माता पालक मेळावा हा घ्यायचा कशासाठी म्हणजे मी पण एक ग्रामीण भागातलीच आहे, पण आता दोन तीन वर्ष याच्यात अनुभव आल्यामुळे मी सांगते तुम्हाला. माता जेवढं आपण आपले पालक जेवढे मुलावर लक्ष देऊ शकत नाही तेवढे आईचा आई गर्भात असल्यापासून तर जन्मानंतर जन्मानंतर जन्म झाल्यानंतर लहान वयापर्यंत लहान वयापर्यंत ती सांभाळ करते. नंतर ती शाळेत जरी जायचं ना तर तिचीच जबाबदारी असते. म्हणजे ती मुलगा असो का मुलगी असो, ती लग्नापर्यंत ही आईची जबाबदारी असते, म्हणजे माताची. त्याच्यामुळे जास्तीत जास्त जर कोणी मुलाच्या जवळ असेल तर ती आई. आणि मग त्याच्याचमुळे मला पण वाटते माझ्या वस्ती ही शाळा जर आहे तर खरंच सर मला गर्व वाटते की तुम्ही जे पती पत्नी जे आहेत ना ते मा-, माझी ही माझ्या गावची शाळा आहे आणि या गा-, शाळेबद्दल तुमचं जे इतकं, अ, असा कॉन्फिडन्स असते ना, तर असं गर्व वाटते की माझ्या या काटा गावच्या वस्ती शाळेला हे, अ, शिक्षक आणि शिक्षिका लाभले. खरंच एक माझ्यासाठी कौतुकाची एक मी सांगू शकत नाही शब्दाने, इतके मला असं गर्व वाटते. हो, तुमची ही तळमळ धडपड पाहून मला पण वाटते की आपण पण काहीतरी केलं पाहिजे बुवा शाळेसाठी. आणि मी सगळं इथे सर्व जेवढ्या पण माता आहेत ना त्यांना एकच विनंती करते, आपल्याला जर समोर जायचं असेल तर पहिले बाबासाहेबांनी सांगितलं शिका, आणि शिकल्यानंतरहीच आपण घडू शकतो, हे एवढं लक्षात ठेवा. शिक्षण कधीच वाया जात नाही, त्याच्यामुळे आपण जास्तीत जास्त, हा प्रत्येक आई ही इथे शेतकरी आहे, शेतात जाते, पण एक तास आपल्या मुलांसाठी तुम्हाला काढावे लागेल. त्याच्यामुळेच तुम आपण आपली आ, मी पण म्हणजे मी एवढी काही शिकलेली नाही, पण मी माझ्या मुलांसाठी एक ते दीड तास देते आणि त्याच्यामुळे मी पण शिकत चाललेली आहे. जे मी विसरून गेली होती, आता दहा बारा वर्ष झाली मी शाळा सोडली, पण मी परत त्या याच्यात जात आहे. जेव्हा आपण अभ्यास घेतो आपल्या मुलाचा, ते आपण आपल्या बी याच्या आपल्या, अम, दिमागाचं बी एक संकुलन होते की आपल्याला जे गोष्ट माहीत नसते, अभ्यासक्रम ब-, बदललेला असतो, ते आपल्या आपण पण नवीन काहीतरी गोष्टी शिकण्यासारखं आहे. म्हणून मुलांना मुलांपाशी बसून जर अभ्यास घेतला ना तर त्यांना पण छान वाटते. हे मी स्वतः करते म्हणून मी माझा एक स्पेशली अनुभव सांगते तुम्हाला. प्रत्येक जण एक ग्रामीण, आपण ग्रामीण भागातलंच आहे, मी पण एक शेतीत जाते, पण याच्यामुळं मधून जर आपल्या गरिबीला दूर करायचं असेल तर सगळ्यात मोठा पॉइंट म्हणजे आपल्याला शिकावं लागत. आणि शिकून फायदा नाही, आपला मुलगा जाते, कपडे घालते, श-, दप्तर घेऊन शाळेत जाते, गेला, तेच नाही, तो गे-, जातो, सर त्याला शिकवतात का हे पण आपलं काम आहे. सर त-, त्याला कुठपर्यंत येते, त्याला येते की नाही शाळेत, त्याला काय येते, त्याचा जो अभ्यासक्रम आहे ते व्यवस्थित सर लोक घेतात की नाही हे पण लक्ष देणं हे आपलं काम आहे.
म्हणून सगळ्यात जास्त जर कोणी कोणाला संघर्ष करावा लागत असेल तर माताला. आणि मुलं पण आईचंच ऐकतात, वडिलांपेक्षा मुलं आईच्या लाडक्याही असतात आणि आईचं ऐकतात. म्हणून माझी कळकळीची विनंती आहे की एक तास तुम्ही या शाळेसाठी देत जा. एक तास काय आपलं आपल्यासाठी ते सांगतात की तुम्ही नाही हे करा. हे प्रत्येक शाळेत नाही. आपण जेव्हा शाळेत होतो तसे तेव्हा असं होत जाय का? माझ्या वेळेस तर नाही, मी पण जिल्हा परिषद मधूनच शिक्षण घेतलेलं आहे. माझ्या वेळेस कधी असं झालेलं नाही. मला असं गर्व वाटते की या शाळेला इतके चांगले सर लोक भेटले, इतकी तळमळ करतात. पुन्हा मी एकदा तुमचं दोघांचं कौतुक करते आणि इथंच थांबते उशीर झाल्यामुळे. धन्यवाद.